राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI Athawale गट महायुतीच्या वतीने खांदा कॉलनीतील प्रभाग क्रमांक 15मध्ये प्रचाराला चांगलाच वेग आला आहे. प्रभाग क्रमांक 15मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार एकनाथ रामदास गायकवाड, सीता सदानंद पाटील, कुसुम गणेश पाटील आणि दशरथ बाळू म्हात्रे हे कार्यकर्त्यांसह घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रचार करत आहेत. विकास, विश्वास आणि गतिमान प्रगती हे महायुतीचे ध्येय असल्याचं सांगत नागरिकांना आश्वासित करण्यात येत आहे. घरोघरी प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून प्रभागात महायुतीची प्रचारात आघाडी दिसून येत आहे. स्थानिक विकास कामे, मूलभूत नागरी सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केलाय. यावेळी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपाचे सर्व चारही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी करावेत, असं आवाहन महायुतीच्या उमेदवारांकडून जनतेला करण्यात आलं आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI युतीचा. आपली निशाणी, आपली निशाणी.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी कुठेच मागे नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, आमचे सर्वांचे लाडके रामशेठ ठाकूर साहेब, सर्वांचे लाडके प्रशांतदादा ठाकूर, तसेच आमचे परेशदादा ह्यांच्या नेतृत्वावर सर्वांनी विश्वास ठेवलेला आहे आणि जी काही जनता त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतं देत आहेत, कारण आम्ही जो काम केलेला आहे, म्हणजे एकनाथदादा गायकवाड असतील, इथे कुसुम पाटील असतील, तसेच माझे सहकारी एक दशरथ म्हात्रे जी असतील, ह्या लोकांना का तिकीट दिलं हे तर तुम्हाला माहितीच आहे. कारण आमचं काम जो आहे, पहिल्यापासून आम्ही हे काम करत आलोय म्हणून आम्हाला हा तिकीट दिला आहे. कारण लोकांनी बॅनर लावून दाखवला आहे, कारण आम्ही काम केले, काम केले. आम्ही 15 वर्षे, मी आज या ठिकाणी मला चौथ्यांदा हा तिकीट देण्यात आलेला आहे. का दिलाय हे नेत्यांना सुद्धा माहिती आहे. नेत्यांनी बघितलेले आहे आमची कामं. मग एकनाथ दादा असतील, इथे गणेश पाटील साहेब असतील, कारण गणेश पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी खूप काम आहे. इथे आपले युवा नेते म्हणून त्यांना आपण इकडे निवड केली, त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे. तसेच एकनाथ दादांना सुद्धा सर्व लोक ओळखतात, कारण इथं एकनाथ दादा सुद्धा तीन वेळा निवडून आले, त्यांना चौथ्यांदा त्यांना ह्या वेळेला आम्हाला तिकीट दिलेलं आहे. आम्हाला तिकीट आमच्या कामाच्या जोरावर दिलेलं आहे. आम्ही कामं कुठेही कमी पडलो नाही. मग रात्र असो, दिवस असो, आम्ही लोकांसाठी झजलेलो आहोत आणि काम करत आहोत. कारण काम करायची एक पद्धत वेगळी असते. आमचं काम असं आहे, हा जो खांदा कॉलनी जी आहे, हे आमचं घर आहे, हे आमचं एक परिवार आहे. आम्ही ह्या ठिकाणी मतदार म्हणून आम्ही कोणाच्या घरी जात नाही. आज 2 दिवस ते 3 दिवस झाले आहेत आम्हाला या प्रचाराला. कारण हा आम्ही प्रचार करत असताना आम्हाला आमच्या घरासारखंच बोलतात. आमचं जे माझ्या डोक्याला जे कुंकू दिसतंय, हे कुंकू आमच्या आम्ही स्वतः लावून येत नाही, कारण आमच्या हे जी जनता आहे, हे जी माझा परिवार आहे, हे आमच्या आरती वगैरे करत असतात तेव्हा ते कुंकू लागतंय. कुंकू सर्वांनाच लागलं जात नाही. ज्या लोकांचं काम चांगलं आहे, लोक चांगले काम करतात, त्यासाठी या ठिकाणी आम्हाला कामासाठी पुढे केलेलं आहे. मी करत आमच्या सर्वांचे लाडके प्रशांत दादा यांना मी हा सगळा श्रेय आमचा जेवढा नगरसेवकांचा मी प्रशांत दादांना देईन, कारण प्रशांत दादाने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि हा विश्वास आमच्यावरती ठेवून आम्हाला तिकीट दिलेला आहे. आम्ही त्यांचा विश्वास कधी तोडणार नाही, कारण आम्ही जर एकदा झालो, दोनदा झालो, मी तीनदा झालो ना, तर चौथ्यांदा सुद्धा मला तिकीट दिलेलं आहे, कारण माझ्या कामाच्या जोरावर दिलेलं आहे. आम्ही काम कुठेही कमी पडलो नाही काम करताना. मग तो कसलाही काम असू दे, महिलांचा असू दे, पुरुषांचा असू दे, आम्ही एका महिलांचे जरी करायचं असला तरी आम्ही पुढे होऊन काम करत असतो. आज मी तसंच बोललं तर भारतीय जनता पार्टी सर्वांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी काय काय केले आहे आणि आज आम्ही सांगतो करतोय करतोय, ह्या लोकांनी कधी घराच्या बाहेर सुद्धा निघाले नाही. आज मी कोणाला वाईट बोलत नाही, कारण मला बोलायची कमी माहिती आहे. मी काम करत होतो आणि काम करत राहिलोय आणि आम्ही कुठल्याही उमेदवाराला आम्ही कधीच म्हणजे वाईट बोलणार नाही, कारण ते लोक आम्हाला वाईट बोलू शकतात, कारण त्यांनी कामं नाही केलेली, त्यांच्याकडे वाईट बोलायला तेवढंच आहे. तर काम नसल्यामुळे त्यांना ते वाईट बोलणं त्यांना शोभणार आहे आणि ते करत राहतील. आमचं आम्ही काम करत राहू. आम्हाला जनतेने आम्हाला विश्वास टाकून आम्हाला निवडून दिलेला आहे. आम्ही जनतेचा कधीच विश्वास तोडणार नाही आणि हा काम आम्हाला करण्याची जी संधी दिलेली आहे, म्हणजे ते माझ्या आई वडिलांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, त्यांचा आम्ही कधी विश्वास तोडणार नाही आणि आम्ही काम करत राहू, त्यांचा आशीर्वाद घेत राहू.
नाही, विकासाची गती आणि विश्वासाची शक्ती घेऊन आपण जनतेसमोर घरोघरी जात आहात. एकूणच जनतेला काय विश्वास दर्शवाल आणि चारही उमेदवार निवडून येतील या दृष्टीने कशा प्रकारची वाटचाल?
मी खरंच जनतेला या ठिकाणी सर्वांना मी खरंच आवाहन करेन, कारण आमच्याकडून काही कामं राहिलेली आहेत. कारण इथे मुलांचं सुद्धा एक भविष्य आहे, काही मुलांना कामं नाही आहेत. मला एक ते माझं एक स्वप्न आहे, काही मुलांना कामाला लागली पाहिजेत. काही लोकांची कामं बाकी राहिली आहेत, मग ते गटाराचे तर आपण करत असतो, रस्त्याची कामं काय आपण करत असतो, ते कोणीही करू शकतो. पण एक स्वप्न आमचं आहे या ठिकाणी खरंच मुलांचं जो स्वप्न आहे कामाला लागायचा, कारण कामाला कुठेच लागलेली नाही मुलं, घरी बसून त्यांचा आयुष्य बर्बाद होतोय. म्हणून ह्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत आणि ते जे काही कामं आहेत ते आम्ही करायचा प्रयत्न करू.
पक्षश्रेष्ठींनी 4 उमेदवार खांदा कॉलनी प्रभाग 15 मधून दिलेले आहेत. एकूणच आपलं युवा नेतृत्व पाहता आपल्याला संधी मिळालेली आहे. एकूणच 4 उमेदवार विजयी होण्याच्या दृष्टीनं आपली कशी वाटचाल आहे?
आपण पाहत आहात पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांनी विधानसभेमध्ये केलेली कामं, माननीय गटनेते परेश ठाकूर साहेब महापालिकेमध्ये केलेली कामं आणि सातत्याने भारतीय जनता पार्टी म्हणून ही सारी लोकं भारतीय जनता पार्टीला विश्वास ठेवून माननीय एकनाथजी दादा गायकवाड यांची केलेली कामं, शीतलताई पाटील यांची केलेली कामं आणि कुसुमजी पाटील, गणेश पाटील यांच्या माध्यमातून केलेली कामं खांदा कॉलनीमध्ये आपण पाहत असताना जी जी संधी भारतीय जनता पार्टीची मिळाली तिचं सोनं करण्याचं काम साऱ्या उमेदवारांनी केलेलं आहे. कारण कामाची एकही संधी सोडली नाही, कारण आमचा नेतृत्व हा खूप सक्षम आहे. आज केंद्रात पाहिलं, राज्यात पाहिलं, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार साहेबांनी जितकी निधी आणता येतील, 25-15चे असू द्या, 25-16चे असू द्या, खासदारकी असू द्या, आमदारकी असू द्या, महापालिकेची असू द्या, कोणताही काम ते अपुरं ठेवत नाही. दिवस रात्र सातत्याने विकासाचं काम करतात. त्यांच्याकडे विजन आहे आणि त्या विकासाच्या जोरावर आम्ही चौघही या ठिकाणी खांदा कॉलनीमध्ये चांगल्या मताने निवडून येऊ हा विश्वास आम्हाला आहे.
भारत माता की.